नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर मस्त असा उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणाचे खूप सारे पदार्थ बनवतो. तर त्यातलाच पहिला पदार्थ म्हणजे मटकीच्या डाळीचे सांडग्यापासून आज आपण इथं उन्हाळी वाळवणाला सुरुवात करतोय. तर घरामध्ये जेव्हा तुम्हाला भाजीला काही नसेल किंवा खूप पाऊस असतो तेव्हासुद्धा आपल्याला भाजी आणण्यासाठी घराबाहेर पडणं शक्य नसतं. तर अशा वेळी खूप छान उपयोगी पडतील आणि अगदी वर्षभर आरामात टिकतील असे मटकीच्या डाळीचे सांडगे आज आपण इथं बनवतोय. खूप छान आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथं मी घातले 2 किलो मटकीची डाळ आणि त्याच्यामध्ये घालायची अर्धा किलो हरभरा डाळ. आता जर तुम्हाला हरभरा डाळ वापरायची नसेल तर तुम्ही याच्याऐवजी अर्धी हरभरा डाळ किंवा अर्धी मुगाची डाळसुद्धा इथं वापरू शकता. दोन्ही डाळी मी स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत आणि 1-2 तास उन्हामध्ये वाळवून मग ते आपण गिरणीमधून बारीक दळून आणूयात. आता उन्हामध्ये आमच्या इकडे काही फारसं ऊन येत नाही, त्यामुळे मी खिडकीमध्येच वाळवून घेतल्यात. आणि हे जे मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत तर ते तुम्ही एक दोन दिवस सावलीमध्ये आणि नंतर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवले तरी छान टिकतात. आता मी छान असे छोट्या गिरणीमधून दळून आणलेले आहेत. तुम्ही 2 किंवा 3 नंबरची चाळणी लावून छोट्या गिरणीमधून हे पीठ दळून आणू शकता. अगदी आपला बारीक 0 नंबर रवा असतो तो सेम पद्धतीचं पीठ आपल्याला इथं दळून घ्यायचं आहे. आता निम्म्या पिठाचे मी तुम्हाला इथं सांडगे बनवून दाखवते. साधारणतः 1 ते 1.5 किलोचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि जे बेसिक मसाले असतात ते मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत. जास्तीचे काही मसालेसुद्धा आपण इथं वापरणार नाही आहेत. म्हणजे जे पारंपरिक पद्धतीचे सांडगे असतात त्याच्यामध्ये सुद्धा असे वेगवेगळे मसाले नसतात. मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे 1 चमचाभर जिरं, अर्धा चमचा हळद पावडर घालायची. हळद पावडर थोडीशी कमी वापरा किंवा नाही वापरली तरीसुद्धा चालेल. 1-2 चमचे इथं मी मिरची पावडर वापरली. ही माझ्याकडे अंबारीची मिरची पावडर होती. जर तुमच्याकडे घरगुती असेल तर ती वापरा, म्हणजे सांडगे एकदम लालसर होणार नाही, त्याच्याने तिखट छान होतं. आणि इथे मी घेतलं 1-2 ते 3 चमचे बारीक ठेचलेला लसूण. हा मी मिक्सरमधून याची छान बारीक पेस्ट करून घेतली आणि खूप सारी अशी बारीक कोथिंबीर. तुम्ही याच्यामध्ये कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. याच्यामध्ये मी चिमूटभर हिंगसुद्धा घातलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. कोरडे असताना मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हरभरा डाळ घातल्यामुळे पिठाला थोडासा चिकटपणा येतो, त्यामुळे मळताना थोडासा त्रास होतो, पण सांडगे अजिबात असे तुटत नाही किंवा छान अगदी एकसारखे तयार होतात. तुम्हाला सांडगे तोडताना सुद्धा अजिबात त्याचा त्रास होत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचं पीठ मी इथं मळून घेतलं आहे आणि जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी लावून छान असं चुरून घ्यायचं आणि मग याचे आपण सांडगे तोडून घ्यायचे. आता जे काही तुम्हाला पीठ पातळ करायचे तर ह्या स्टेजला करा. नंतर सांडगे तोडताना जर का तुम्ही जास्त पाणी लावलं तर सांडगे तुमचे पांढरे होतात, त्यामुळे शक्यतो सांडगे तोडताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त पाणी पीठ चोरतानाच वापरून घ्यायचं. अशा पद्धतीने मी छोटे छोटे सांडगे इथं तोडून घेतलेत. आता इथं जर तुम्ही शॉर्टकट वापरला तर जशी पाहिजे तशी त्या सांडग्याला चव किंवा आकार धरत नाहीत, त्यामुळे जितके होईल तितकं हाताने छान असे सांडगे आपण तोडून घ्यायचे. दिसायला सुद्धा सुंदर दिसतात, अगदी बारीकही नाही आणि अगदी मोठे नाही. जसे व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीचे सांडगे आपण इथं तोडून घेऊयात.
व्हिडिओमध्ये जरी थोडेसे मोठे दिसत असले तरी ते वाळल्यानंतर अगदी त्याचा आकार अजून कमी होतो, कारण ते वाळून कमी होतात. मी असे जे पातेल्याचे झाकण असतात किंवा मोठे ताट असतात त्याच्यामध्ये सांडगे घालून घेतलेत, कारण सांडगे तोडण्यासाठी बराच वेळ लागतो आणि इतका वेळ आपण उन्हामध्ये नाही बसू शकत. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने भांड्यांवरती सांडगे तोडून घ्या आणि नंतर ही भांडी उन्हामध्ये ठेवली तरीसुद्धा चालतील. हे बघा, अशा पद्धतीचे मी नंतर उन्हामध्ये आणून ठेवलेलं आहे आणि याच्यावरती जरा वाऱ्याने धूळ वगैरे जाते म्हणून मी अशा पद्धतीने याच्यावर ओढण्या झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे त्याला ऊनसुद्धा लागेल आणि जी इतर धूळ आहे वाऱ्याने तीसुद्धा याच्यावरती येणार नाही. तर हे बघा, छान असं एकदम कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवस मी सांडगे वाळवून घेतलेत. जर तुम्ही अशा पद्धतीने झाकून सांडगे वाळवले तर सांडगे पांढरेसुद्धा पडत नाही, त्याचा जो कलर आहे तो आहे असा राहतो. एक 3 दिवस उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही सांडग्यांचा आवाज बघू शकता, एकदम मस्त असे कुडकुडीत सांडगे आपले तयार झालेत. त्याचा कलरसुद्धा अजिबात चेंज झालेला नाही आहे आणि आकारसुद्धा तुम्ही बघू शकताय, एकदम मस्त असे सांडगे आपले तयार झालेत. या सांडग्यापासून भाजी कशी बनवायची याचा नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता ह्याचे सांडगे आहेत, आता आंब्याचे दिवस सुरू होत आहेत, तर आमरस पोळीबरोबर खाण्यासाठी सांडग्याची सुकी भाजी एकदम भारी लागते. तुम्हीसुद्धा असे पारंपरिक सांडग्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून छान वाळवून ठेवा. वर्ष दीड वर्ष आरामात टिकतात, अजिबात खराबसुद्धा होत नाहीत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.